सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
टोकावडे गावात मलेरिया सारख्या तापाची साथ पसरली असून याबाबत aajcha maharashtra news चॅनेलवर बातमी लागताच आरोग्य अधिकारी यांनी गावात जाऊन पाहणी केली. टोकावडे गावात मलेरिया तापाने लहान मुलांना ग्रासले असून ताप, उलटी, संडास ही लक्षणे मोठ्या प्रमाणात निदर्शनास येत होती. टोकावडे गावातील गटारे स्वच्छ नसल्याने अशा रोगांना आमंत्रण होत असून याला टोकावडे ग्रामपंचायत जबाबदार आहे. गावातील गटारे ही उंच बांधकाम करून त्यावर झाकण बंद गटारे करावी अशी मागणी ग्रामस्थ अभिजित पवार यांनी केली आहे. या बाबतीत सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य यांनी मीटिंग घेतली. त्यांना सुद्धा ग्रामसेवक यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याने महिला सदस्य संतप्त झाल्या आहेत. अशा ग्रामसेवक यांची बदली करण्यात यावी अशी मागणी उपसरपंच व सदस्यांनी केली आहे. जर ग्रामसेवक बदली करत नसेल तर ग्रामपंचायत टाळे ठोकण्याचा इशारा ग्रामस्थ अभिजित भास्कर पवार यांनी दिला आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.